नमस्कार मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट. राज्यातील कर्जदार शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, तेलंगणा सरकारने जशी 2 लाख रुपयापर्यंतची शेतकरी कर्जमाफी केली आहे, तशीच कर्जमाफी आपल्या राज्यामध्ये राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाचे नेते नाना पटोले यांनी राज्य सरकारकडे केली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी काय मागणी केली आहे ही सविस्तर माहिती थोडक्यात जाणून घ्या.
ज्याप्रमाणे तेलंगणा सरकारने कालच राज्यातल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफीची भूमिका जाहीर केली आणि सगळ्या शेतकऱ्यांचं 100% शेतकऱ्यांचं कर्जमाफ त्या ठिकाणी केली सरसकट, त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज तातडीनं माफ करावं ही भूमिका या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सरकारकडे मांडतो आहे.
अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.